नमस्कार, मी पूजा. Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत. dharashiv जिल्ह्यातील murum येथे युवा नेते तथा शरण पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष शरण basavrajpatil यांच्या संकल्पनेतून व श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना murum यांच्या सहकार्याने भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे महसूल मंत्री chandrashekharbavankule, माजी मंत्री तथा लातूर भाजपा जिल्हाध्यक्ष basavrajpatil, तुळजापूरचे आमदार ranajagjitsingpatil, dharashiv मध्यवर्ती बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, भाजपा dharashiv जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, भाजपा संघटन मंत्री संजय कौडगे यांच्यासह इतर मान्यवर, कृषी अधिकारी व जिल्ह्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानिमित्त शरण पाटील यांनी प्रस्तावनेतून आपले मनोगत व्यक्त केले, तर chandrashekharbavankule यांनी त्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. तर पाहुयात काय म्हणाले शरण पाटील.
विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना व शरण पाटील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा जो भव्य शेतकरी मेळावा आपण आज इथं आयोजित, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक, उद्घाटक, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आपल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय राणा जगजितसिंगजी पाटील, मंचावर उपस्थित मराठवाडा विभाग भारतीय जनता पार्टी संघटन मंत्री संजय कोडगेजी, राज्याचे माजी मंत्री आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, dharashiv जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय काका, आपल्या महायुतीचे राष्ट्रवादीचे सुरेशदाजी बिराजदार, भारतीय जनता पार्टीचे आपले जिल्हाध्यक्ष, धाराशिवचे जिल्हाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ कुलकर्णीजी, वेळेअभावी वेळ झाल्यामुळे मी आपल्या सर्व मान्यवरांचं उपस्थित सन्माननीय व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व शेतकरी बांधव, माता भगिनी, युवक बांधवांनो, मी आपल्या सर्वांना एक अतिशय एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात, मी सर्वप्रथम आपल्या राज्याचे महसूल मंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया.
एक अतिशय महत्त्वाच्या AI तंत्रज्ञान आजच्या या शिबिराच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी, आपल्या भागातील, आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक शिबिराच्या माध्यमातून, मेळाव्याच्या माध्यमातून आज आपल्या समोर एक महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत की आपल्या भागातील शेतकरी बांधवांसाठी आपल्या कारखान्याच्या माध्यमातून परिसरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आपण नेहमी काम करत आलेलो आहोत. पूर्वीच्या काळामध्ये हरित क्रांतीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आपण भरपूर मदत केलं आणि आज AI artificial इंटेलिजन्सच्या माध्यमातून केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये एक नवीन क्रांती करण्यासाठी या शिबिराच्या माध्यमातून, या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी उत्पादन कसं वाढवता येईल आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून AI हे अतिशय काळानुसार आपल्याला या याच्यामधून पुढे जाण्यासाठी खूप मोठं मदत करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये बांधवांनो, देशामध्ये, राज्यामध्ये आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी व राज्यामध्ये आपले महायुतीचे सरकार, आपले मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि आपले महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजना आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये आपण राबवत आहोत. अनेक विविध योजना गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र व राज्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं. याही पुढील काळामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक आपल्या तालुक्यामध्ये, प्रत्येक गावापर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी आपण सगळेजण काम करत आहोत. आणि आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या माध्यमातून या 10 वर्षामध्ये संकल्प ते सिद्धी हा नारा आपण दिला. विकसित भारत, समृद्ध भारत आणि सशक्त भारत या माध्यमातून आपण पुढे जात आहोत. आणि मला नक्कीच आपल्या सर्वांना सांगायचं आहे की नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आणि chandrashekharbavankule साहेबांच्या माध्यमातून या dharashiv जिल्ह्यासाठी, आपल्या उमरगा लोहारा विधानसभासाठी येणाऱ्या काळामध्ये साहेबांच्या मी आपल्याला इथं हे करू शकतो की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये फार मोठी मदत होणार आहे आणि नक्कीच तालुक्याच्या विकासासाठी आपण पुढे जाणार आहोत, हे मी आज आपल्याला सांगू इच्छितो.
खरं तर आदरणीय साहेबांचा जास्त वेळ आपल्याला घ्यायचं नाहीये. मी साहेबांना, आदरणीय मंत्री महोदय साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, आपल्या मार्गदर्शनामध्ये राज्यामध्ये शेती पाणंद रस्त्याचा फार मोठा विषय आहे, आपण मदत करत आहात, आपल्या मार्गदर्शनामध्ये हे काम होत आहे. आणि विशेषतः उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये आज 25 ते 30 रस्ते, जवळजवळ 50 गावामध्ये शेती रस्त्याच्या माध्यमातून आपण लोकांचे प्रश्न सोडवत आहे. साहेब, सगळ्यात महत्वाचं शेती पाणंद रस्त्यामध्ये सरकारच्या वतीने आपल्याला 1.5 लाख रुपये आणि लोकसहभागामधून 50,000 रुपये ही अट जी होती आपल्याकडे, आपल्या प्रेरणेमुळं आणि सर्व शेतकरी बांधवांच्या सहकार्यामुळं शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून लोकवाटा 50,000 आपण फाउंडेशनच्या वतीने भरून या 1.5 लाखाच्या अधिक 2 लाख मिळून साहेब मजबूतीकरण करून येणाऱ्या काळामध्ये साहेब आपलं नक्कीच या योजनेला फार मोठं पाठबळ आणि आशीर्वाद मिळणार आहे साहेब. आणि मी आपल्या सर्वांना इथं सांगू इच्छितो की आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या शेत रस्त्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला फार मोठी मदत होणार आहे. साहेब, या योजनेमध्ये प्रामुख्याने दोन गोष्टी आपल्या समोर आहेत साहेब. ते आपल्याला शासनाच्या वतीने जे 1.5 लाख रुपये आपल्याला जे मिळत आहेत ती थोडीशी रक्कम आपण साहेब जर वाढवून दिलात तर नक्की साहेब आपल्याला फार मोठी मदत होईल आणि नक्की आपण करणार आहात साहेब. कारण आदरणीय साहेबांनी विधिमंडळामध्ये शेतपालन रस्त्याबद्दल परवाच आपल्याला सांगितलं की महायुतीचं सरकार आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावांतर्गत शेतरस्ते करण्याचा मानस सरकारने ठरवलेला आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आदरणीय साहेबांच्या माध्यमातून फार मोठी आपल्याला मदत होणार आहे आणि मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. म्हणून मी परत एकदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आदरणीय साहेबांचं पहिल्यांदा उमरगा लोहारा विधानसभामध्ये आपलं साहेब स्वागत आहे. एक संयोजक या नात्यानं मी परत एकदा सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.